वणी सापुतारा राष्ट्रीय महामार्गावरीलदेवनदी पूल ते कॉलेज प्रवेशद्वारापर्यंतचा रस्ता अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला आहे. रस्त्याच्या कडेला मनमानी पद्धतीने उभी केली जाणारी वाहने, दुकानदारांची अतिक्रमणे आणि प्रशासनाचा निष्क्रिय कारभार यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे धोकादायक झाली आहे. आणि याच निष्काळजीपणाचा बळी म्हणून दोन दिवसांपूर्वी झालेल्या भीषण अपघातात दीपक श्रीधर जांभळे, वय वर्ष पंचेचाळीस, यांचा मृत्यू झालाय. दिनांक चार डिसेंबर रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास ते मेडिकल दुकानातून औषध घेऊन परतत असताना रस्त्याच्या कडेला उभ्या वाहनांमुळे समोरून येणारी वाहने दिसेनाशी झाली. समोरून येणाऱ्या दुचाकीने दिलेल्या जोरदार धडकेमुळे ते रस्त्यावर पडले. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना नाशिक येथील रुग्णालयात हलवण्यात आले, परंतु दोन दिवसांच्या कोमातील उपचारानंतर ते सहा डिसेंबर रोजी त्यांचा मृत्यू झाला. आणि या ठिकाणी यापूर्वी देखील अनेक छोटे मोठे अपघात झालेले असून परिस्थिती दिवसेंदिवस भीषण होत चालली आहे. किराणा दुकाने, इलेक्ट्रॉनिक्स दुकाने, बिल्डिंग मटेरियल तसेच चोवीस तास चालणारे मेडिकल, एवढी गर्दी असताना रस्त्याच्या कडेला वाहनांची उभी करण्यात येणारी दाटी वाहतूक पूर्णपणे ठप्प करते. दुकानदारांच्या अनधिकृत अतिक्रमणांमुळे रस्ता एवढा अरुंद झाला आहे की वळणावरून येणाऱ्या वाहनांचा अंदाज लागत नाही. पोलीस यंत्रणा पूर्णपणे निकामी झालेली आहे. एवढ्या गंभीर समस्यांकडे पोलिसांनी डोळेझाक केली आहे. वाहतूक नियंत्रण, नाकेबंदी, दंडात्मक कारवाई काहीच नाही. नागरिकांच्या सुरक्षेपेक्षा पोलिसांना याबाबत कोणतीही तातडीची भावना दिसत नाही. ग्रामपंचायत प्रशासन निवांत झोपेत आहे. रस्त्यांवर लावलेले प्रचंड बॅनर, फलक, स्टॉल अतिक्रमणांमुळे रहदारीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत असताना सुद्धा ग्रामपंचायत प्रशासनाने अद्याप एकाही गैरप्रकारावर कारवाई केलेली नाही. बुधवारपासून सुरू असलेल्या या अराजकतेमुळे वाहनचालक आणि पादचाऱ्यांचा रोज जीव धोक्यात जातो आहे. देवनदी पुलापासून कॉलेज प्रवेशद्वारापर्यंत वाहतूक नियमांचे सर्रास उल्लंघन, प्रशासनाची निद्रिस्त अवस्था, वाढती अतिक्रमणे यामुळे या मार्गावरून जाणे म्हणजे दररोज मृत्यूला निमंत्रण देण्यासारखे आहे. नागरिकांचा संताप वाढत असून तातडीच्या सुधारात्मक कारवाईची मागणी मोठ्या प्रमाणावर होते आहे. प्रशासनाने याकडे लगेचच लक्ष न दिल्यास आणखी गंभीर दुर्घटना घडणे अपरिहार्य असल्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.